माझ्या वडिलांची मिराशी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. देवा काय देशील? अरे आमच्याकडे संपत्ती म्हणूनच आम्हाला हे मिळाले, तू काय देणार आता? तुकोबा म्हणतात आमच्या वडिलांची मिरास आहे. मिरास या शब्दाचा अर्थ कॉन्व्हेंटला जाणाऱ्या पोरांना कधीच कळणार नाही. फार तर तो कीर्तनात कळेल, फार तर तो मराठी माध्यमाच्या पोरांना कळतील. आता याच्यातून मी इंग्लिश मीडियमला घालू नका आणि मराठी मीडियमला घाला हे सांगायला आलेली नाही. काळाची गरज आहे, आमच्या पोरांना उत्तम इंग्लिश बोलता आलंच पाहिजे, पण आमच्या मायबोलीला विसरून चालणार नाही. तुकोबांची गाथा काढायची असेल, ज्ञानोबांची ज्ञानेश्वरी काढायची असेल या जन्मात तर मराठीला सोडून चालणार नाही. महाराज म्हणाले माझ्या वडिलांची मिरास, मिरास या शब्दाचा अर्थ ॲसेट असा आहे बरं का. आता असं बोललं मराठीत की लवकर कळेल. आणि ॲसेट या शब्दाचा अर्थ आहे संपत्ती, वारसा हक्काने जे मिळतं की नाही ते. तुकोबा म्हणतात आम्हाला वारसा हक्काने काय मिळाले? तुझी चरण सेवा पांडुरंगा. आज आमच्या घरातलं सोळा वर्षाचं कार्ट वडिलांना विचारतं, तुम्ही आमच्याकरता काय ठेवले? विचारतं की नाही? वीस बावीस पंचवीस वर्षाचं वय झालं, जरा मिसरूड फुटलं, जरा काही कळायला लागलं की आम्ही आमच्या पालकांना विचारून मोकळे, सातबाराचा उतारा आमचं नाव पाहिजे, आता आमच्यासाठी तुम्ही काय ठेवलं असं म्हणणारी आजची पिढी. आणि तुकोबरायांसारखा एक द्रष्टा संत तुकोबाराय सांगतात माझ्या वडिलांची मिराशी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. भगवंता मला तुझ्या चरणांची सेवा माझ्या वाडवडिलांकडून मिळाली आहे, तू मला काही द्यावं असं काहीच नाही, आणि द्यायचंच असेल तर हेची दान देगा देवा तुझ्या विसर न व्हावा. असं उदात्त मागणं, देणारा तेवढ्याच ताकदीचा, मागणारा तेवढ्याच ताकदीचा. ज्ञानोबांच्या बाबतीमध्ये जगानी फक्त निंदा, अपमान, छळ एवढंच दिलं. आमच्या साईनाथांचं उदाहरण घ्या, पणत्या पेटवायला, दिवे पेटवायला तेल सुद्धा नाही, लोकांनी चेष्टा करावी, पाणी द्यावं तेल म्हणून आणि पाण्यावरती दिवे पेटवावेत, हा चमत्कार करावा. या चमत्कारासाठी संतांचा जन्म नव्हता श्रोते हो. साईनाथांना चमत्काराची हौस नव्हती हो. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज सातारचे एक प्रसिद्ध संत आहेत. ते म्हणायचे संत जेव्हा चमत्कार करतात त्या त्यावेळी त्यांच्या पातळीपेक्षा कितीतरी खाली आलेले असतात. साईनाथांना लोकांचा विश्वास बसावा याकरता चमत्कार करावे लागले, चमत्काराची हौस नव्हती. साक्षात ब्रह्मतदाकार वृत्तीला, सच्चिदानंद अवस्थेला पोहोचलेली ही विभूती. आणि अशा वेळी ज्ञानोबांच्या काळात सुद्धा ज्ञानोबांना कमी नाही त्रास दिला लोकांनी. इतकं छळलं, इतकं छळलं, रस्त्याने जाताना माधुकरी मागताना कुणीतरी झोळी हिसकावून घ्यावी, पीठ ओढून घ्यावं, सांडावं सगळं जमिनीवर, कुणीतरी पिठात रेघोट्या ओढाव्यात. काय पाप केलं होतं मला सांगा, काय पाप केलं होतं असं? हा, आणि अशा वेळी हे सगळं सहन करावं, हे सगळं सहन करावं या चारही भावंडांनी. आई वडिलांनी देहांत प्रायश्चित्त घ्यावं का? मुलांना संन्याशाची पोरं म्हणून हिणवू नाही समाजाने.
ब्रह्मचित्काला मुक्ताई निवृत्तीनाथांना सांगते, दादा आई कुठं गेली रे? निवृत्तीनाथ सांगतात, मुक्ता आई आपली देवाघरी गेली. मुक्ता मुक्ताई सांगते, आई तर रोजच जाते देवाघरी, अश्वत्थ वृक्षाला प्रदक्षिणा घालते, सिद्धेश्वराला जाते, आत्ता येईल आई म्हणाले. नाही मुक्ते, आई कायमची निघून गेली आहे, देहांत प्रायश्चित्त घेतलं आई वडिलांनी असं सांगितलं. आणि मुक्ताईनी परकर पोलकं घातलेली चार वर्षाची पोर निवृत्तीदादांच्या मांडीवर बसते आणि सांगते, निवृत्तीदादा आई गेली, मग आता तुम्हाला आई कुठली हो, तुम्हाला आई कुठली? ढसढसा बांध फुटला निवृत्तीनाथांचा. मुक्ताईच्या भुरभुरत्या केसावरनं हात फिरवला आणि सांगतात, मुक्ते आजपासून तू माझी आई, आद्यत्रय जननी देवांची. काय दिलं हो समाजाने या सगळ्या लोकांना? पण तरी सुद्धा जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे हे. जे खळांची व्यंकटी, दुष्टांचा दुष्टपणा संपू दे, तया सत्कर्मी रती वाढो, असं इतकं देखणं मागणं जगाच्या पाठीवर कुणीच नाही मागितलं, आमच्या संतांनी मागितलंय. जगाने फक्त त्रास दिला, आम्हाला जर आमच्या शेजाऱ्यांनी त्रास दिला तर आम्ही त्याचं सुख चिंतू का हो? खरं सांगा, खरं सांगा, अंतःकरणापासून नाही सांग, नाही ना. म्हणून संतांचं हृदय वेगळं, तुमचं माझं हृदय वेगळं. आम्ही आपल्या माणसाचं सुद्धा अहित कसं होईल याच्या प्रयत्नात असतो रात्रंदिवस. पण तुकोबरायांसारखे, ज्ञानोबांसारखे, नामदेवांसारखे संत जगाच्या पाठीवर येतात, आगळं वेगळं मागणं भगवंताच्या चरणाजवळ मागतात. ज्यावेळी वयाच्या पाचव्या वर्षी भगवंताच्या समोर नामदेव महाराजांनी उभं राहावं आणि हट्ट करावा, देवा जेव जेव. का? वडिलांनी सांगितलंय देव जेवल्याशिवाय आपण जेवायचं नाही. पाच वर्षाचं लेकरू आहे, किती? तुमच्या माझ्या घरातलं पाच वर्षाचं लेकरू जरा बघा, ते गावभर आता माझी सटकली करत हिंडतंय, त्याला काही नाही सांगणारी आई नाही, सांगणारे पालक नाहीयेत. पाचव्या वर्षी सिद्धी म्हणजे काय असतं? वयाच्या पाचव्या वर्षी नामदेव महाराज पांडुरंगासमोर उभे राहतात. गुणाई मातेनी स्व सुंदर पंचपक्वान्नांनी भरलेलं नैवेद्याचं ताट दिले. ताट घेऊन नामदेव महाराज आले, देवासमोर उभे राहिले, मंडल केलं, ताट ठेवलं, पाणी फिरवलं आणि म्हणले करा सुरुवात. देव जेवेल एवढ्यानी? एवढ्या अर्जवानी देव येईल का हो? नाही आले. नामदेव महाराज म्हणले, पाच वर्षाचे नामदेव महाराज आहेत, म्हणाले देवा रोज माझे वडील येतात नैवेद्य घेऊन, आज मी एवढा एवढा पोर आलोय म्हणून काही चवण्या ढवण्या लावलेस वय, बऱ्या बोला ना जेव, तरी सुद्धा देव येईना हो. दगडातला पाषाणातला चैतन्य जाग करण्याचं सामर्थ्य संतांकडे होतं, तुमच्या माझ्याकडे नाही. म्हणून तुम्ही आम्ही किती वेळ नैवेद्य धरून बसा, देव येणार.
नाही ना? नाही येणार. हे आम्हाला ठाम माहिती आहे. आम्ही नाही म्हणून खुशाल मोकळे, देव येणारच नाही आमच्याकरता. संतांकरता आला, तुमच्या माझ्याकरता का नाही येणार? हा विश्वास आमचा कमी आहे हो. देवावरचा विश्वासच तुमचा माझा कमी आहे. म्हणून आम्ही आमच्यापैकी अशी काही करंटी माणसं आहेत की जी देवाला मानायलाच तयार नाही. खरंच साईबाबा होते का? आणि मग ते कुठल्या धर्माचे होते? विनाकारण नको त्या बाष्कळ वल्गना करण्यामध्ये आम्ही आमचा वेळ वाया घालवतो. पण मला सांगा, असं एखादं विभूतिमत्व, असा एखादा संत सत्पुरुष जगाच्या कल्याणाकरता अवतरतो आणि तुमच्या माझ्या कल्याणाचं ब्रीद हातात घेऊन आयुष्य जीवन व्यतीत करतो, हे कमी आहे का हो? ज्यावेळी नामदेव महाराज पांडुरंगाला सांगतात देवा जेव, पांडुरंग जेवायला तयार नाही. तुमच्या माझ्याकडून नैवेद्य स्वीकारत नाही भगवंत, कारण आम्ही वाटच बघत नाही. आम्ही पाणी नैवेद्य ठेवतो, पाणी फिरवतो, लगेच काढून घेतो. आम्हाला केवढी भीती, खाल्लं बिल्लं तर करायचं काय त्याने. आणि खरं सांगू का, तो आपला नैवेद्य खात नाही याच्यातच आपली आब राखू नये. त्यानं जर खायला एकदा सुरुवात केली तर तुमचं माझं काही शिल्लक राहणार नाही, लक्षात घ्या. अनंत हस्ते कमलावराने देता किती घेशील दोकराने, नेईल जेव्हा ते तो क्या करांनी किती रक्षिसी मग दोकराने. अनंत हस्तांनी देणारा अनंत कोटी ब्रह्मांड नायक समोर उभा आहे. नामदेव महाराज सांगतात पांडुरंगा जेव की रे बाबा करा, कटेवरी हात तुझे विटेवरी पाया, कटेवरी हात तुझे विटेवरी पाया, पंढरीच्या पांडुरंगा पाहतोसे काय, कटेवरी हात तुझे विटेवरी पाय, कटेवरी हात तुझे विटेवरी पाय. ए पांडुरंगा, ए भगवंता, ए पांडुरंगा, अरे जेव की रे बाबा. कोण सांगतंय? नामदेव महाराज. जेव की रे पांडुरंगा, जेव की रे. जेवायलाच तयार नाही, यायलाच तयार नाही. शेवटी डोळ्यातनं टचकन पाणी उघडलं. वयाच्या पाचव्या वर्षीचा बाल सुलभ स्वभाव. भगवंता बाबांनी सांगितलंय देव जेवल्याशिवाय आपण जेवायचं नाही. देवा आता जर जेवला नाहीस ना तर चुलीतलं जळकं लाकूड आणून सडकून काढीन. आई आपल्याला घरी जे जे करते ते सगळं चाललं होतं तिथं. माझी आई मी जेवलो नाही तर मला मारते, मी तुला मारू का? बऱ्या बोलानं जेव. तरी देव हलायला तयार नाही. पांडुरंगा जेव की रे बाबा, जेव की रे बाबा. आता वडील येतील, मला विचारतील नाम्या देव जेवला का? तेव्हा मी सांगेन नाही. मग बाबांच्या हातून मार खात बसण्यापेक्षा देवा तू जर जेवला नाहीस तर इथं तुझ्या पायरीवर डोकं आपटून जीव देतो म्हणले.
आणि धावले नामदेव महाराज पाचव्या वर्षी. पायरीवर डोकं आपटणार, थडकन डोक्याला लागलं नाही. गाभाऱ्यातनं आवाज आला, नाम्या ए नाम्या, अरे दगडाचा देव कधी जेवतो का रे? नामदेव महाराज हुशार, म्हणाले ना पांडुरंगा मी काही खुळा नाही, दगडाचा देव कधी बोलतो का रे? बोललास? चाटून पुसून ताट स्वच्छ करायला लावलं पांडुरंगाला. स्वच्छ ताट केलं भगवंतांनी, बसले, खिरीची वाटी भुरके मारत मारत प्यायले. काय सांगू पांडुरंगाचं जेवण माझ्या पदरचं नाही, नामदेव गाथेत प्रसंग आहेत हे सगळे. नामदेवांनी स्वतःचं आत्मचरित्र लिहिलंय गाथेमध्ये, भगवंत जेवला माझ्या हातून. आणि मग असा भक्तीचा अधिकार पाचव्या वर्षी मिळतो. ते नामदेव महाराज पंढरपुरात तर आपलं वेगळेपण निर्माण करतात, कीर्तनाच्या माध्यमातून ज्ञानाचा दीप जगामध्ये लावतात, अखंड भारत भ्रमण करतात. आणि वयाच्या ऐंशीव्या वर्षी पंढरपूर सोडलं होतं चाळीसाव्या वर्षी, तिथून पुढच्या ऐंशी वर्ष म्हणजे पुढची चाळीस वर्ष भारत भ्रमंती केली. आणि ऐंशीव्या वर्षी म्हणजे आज सगळ्या संत मंदियाळीमध्ये भरपूर आयुष्य ज्यांना लाभलंय असे एकमेव संत आहेत संत श्रेष्ठ नामदेव महाराज. नाही तर खूप कमी आयुष्य आमच्या चांगल्या मंडळींना लाभली. आणि जगाचा नियमच आहे, चांगली माणसंच लवकर जातात, हो की नाही? ज्यांनी अजून राहावं अशी माणसं लवकर जात आहेत आणि ज्यांनी आता नको ती माणसं असो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ऐंशीव्या वर्षी नामदेव महाराज पांडुरंगाच्या पायरीवर येऊन उभे राहतात. गात्र थकलेली आहेत. ज्या पायरीवरून पाचव्या वर्षी संवाद साधला होता, ज्या पायरीवर पाचव्या वर्षी भांडण केलं होतं पांडुरंगाशी, ज्याच मंदिरामध्ये भगवंताशी खेळ खेळले होते, नाचले होते कीर्तनामध्ये भगवंत, त्या पायरीवर येऊन उभे राहिले आणि म्हणले, देवा आठवलं का रे, याच पायरीवर उभा राहून तुझ्याशी हट्ट केला होता जेवायचा, तुझ्याशी हट्ट केला होता माझ्याशी खेळायचा. पांडुरंगा आता बस म्हणाले, आता या पायरीचा चिरा होऊन राहतो, या पायरीचा चिरा होऊन राहतो. भगवंत आले, कडकडून आलिंगन दिलं आपल्या विठुराय भगवंतांनी आपल्या प्रेम भंडारी असलेल्या नामदेव महाराजांना. आणि नामदेव महाराज म्हणतात, भगवंता बस म्हणाले, सगळं मिळालं, आता काही नको. भगवंत म्हणतात, नामया सगळ्यांसाठी सगळं मागतोयस पण स्वतःसाठी काही मागत नाहीस. एकदा स्वतःसाठी काहीतरी माग, स्वतःसाठी काहीतरी माग. नामदेव महाराज म्हणले, नाही देवा, काही नको, काही नको, नाही नामदेवा तुला मागावंच लागेल, माझ्यासाठी काहीतरी माग, माझ्यासाठी. कल्पना करा ना, महाराजांच्या जागी आपण असतो तर देव मागे लागलाय, माग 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 माग, आणि आम्ही आमची यादी लगेच तयार राहील. पण नामदेव महाराज म्हणतात, नाही देवा, काहीच नको, काहीच नको. भगवंत म्हणतायत, मागा नामदेवा, माझ्याकरता मागा. नामदेव महाराज सांगतात, देवा एकतर मला काही नको आहे आणि द्यायचंच असेल तर काय देशील, त्याची यादी नामदेव महाराज सांगतात पहिल्या चरणापासून.
अकल्प आयुष अकल्प आयुष अकल्प आयुष व्हावे तया.
कुळा. अकल्प आयुष्य, अकल्प आयुष्य, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा.
अकल्प आयुष्य, अकल्प आयुष्य, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. अकल्प आयुष्य, अकल्प आयुष्य, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा.
ओ अकल्प आयुष्य, अकल्प आयुष्य, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. अकल्प आयुष्य, अकल्प आयुष्य, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा.
अकल्प आयुष्य, अकल्प आयुष्य, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. अकल्प आयुष्य, अकल्प आयुष्य, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा.
माझी या सकळा हरीच्या दासा, माझी या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा, कल्पनेची बाधा, कल्पनेची बाधा न कवने काळे. कल्पनेची बाधा, कल्पनेची बाधा, कल्पनेची बाधा न कवने काळी.
माझी या सकळा हरीचा दासा, माझी या सकळा हरीचा दासा, कल्पनेची बाधा, कल्पनेची बाधा, कल्पनेची बाधा कवने काळी. कल्पनेची बाधा, कल्पनेची बाधा, कल्पनेची बाधा नवो कवने काळी.
कल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा, माझी या सकळा हरीच्या दासा.
कल्पने आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा, माझी आस कळा हरीच्या दासा.
माझी
नामदेव महाराज म्हणले, देवा द्यायचं असेल तर एक दे. आकल्प आयुष्य भावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा. कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. किती देखणं मागणं नामदेव महाराजांनी मागितलं बघा. आज मला इतका आनंद होतोय आपल्या सगळ्यांसमोर सेवा करताना. मंडपामध्ये, या धर्म मंडपामध्ये उपस्थित असलेली लहान लहान लेकरं इतकी दिसतायत राहणे काका, मला इतकं छान वाटतंय. एकदा त्या लेकरांसाठी टाळ्या वाजवा बरं जोरदार. त्यांची चुळबुळ चालली आहे त्यांच्या पद्धतीने, पण हे खरं आमच्या देशाचं भवितव्य आहे. ही धर्माची खऱ्या अर्थी उत्थान करणारी अशी पिढी आहे की जिथे संतांना आनंद व्हावा, ज्या भूमीला आनंद व्हावा, की इथली लेकरं कथा कीर्तन ऐकणारी असावीत आणि तीच लेकरं एका बाजूला व्यसन आणि फॅशनच्या आहारी जाऊन जर धर्मसंस्कृती बुडवायला निघाली असतील तर त्यांना योग्य मार्गावर आणणारी ही पुढची पिढी निर्माण होतीये, हे आम्हाला विसरून चालणार नाही. मला आनंद वाटतोय इथल्या या मंडळाच्या किंवा या सगळ्या कार्यक्रमाच्या खटाटोपामध्ये प्रत्येकाने आपलं कार्य, ज्यांनी ज्यांनी आपलं कार्य दिलंय, अशी सगळी तरुण मंडळी इथं दिसतायत. महाप्रसादाची तयारी इतकं छान सगळं चालू आहे. मग मला सांगा, आपण सर्व मंडळी असे उदास चेहऱ्याने बसलाय असं काही नाही ना? नाही ना? देवानी एवढं छान सृष्टीत आम्हाला जन्माला घातलंय आणि आम्ही जर असे मुडदूस चेहऱ्याने बसलो, इथे कुणाच्या घेण्यात नाही कुणाच्या देण्यात नाही, तर त्याला आवडेल का हो? मला सांगा, सडलेलं कुजलेलं नासलेलं फूल आम्ही देवाला कधी घालतो का? नाही ना. मग हा देह ज्यावेळी टवटवीत आहे, हा देह ज्यावेळी उत्तम कार्यरत आहे, तोच देह भगवंताच्या चरणाजवळ न्यायचा आहे. नाहीतर उठलेलं बसवत नाही, बसलेलं उठवत नाही, इकडं बोललेलं कळत नाही, ऐकलेलं ऐकायला येत नाही, अशी अवस्था येते. त्यावेळी जर भगवंतांकडे आम्ही गेलो, परमेश्वराकडे, तर त्याचा काही उपयोग नाही. नामदेव महाराजांनी भगवंताकडे असं दिव्य मागणं मागितलंय, आकल्प आयुष्य भावे तया कुळा, माझी या सकळा हरीची या दासा. स्वतःसाठी काही नाही मागितलं बरं, ज्ञानोबांनी स्वतःसाठी काही नाही मागितलं. तुकोबा म्हणाले, हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी
माझी आस, हेची व्हावी माझी आस.
जन्मोजन्मी तुझा दास, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा Varkari, पंढरीचा Warkari पंढरीचा Warkari, पंढरीचा Warkari, जन्मोजन्मी
तुझा दास, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा Warkari, पंढरीचा Warkari, पंढरीचा Warkari, पंढरीचा Warkari.
पंढरी हरी बोल. किती भाग्य, भाग्याचा हेवा करावा जगाने आमच्या या सर्व मुलींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. पखवाज वादन हे क्षेत्र तसं म्हटलं तर पुरुषांचं आहे, बरोबर ना, त्या ताकदीने वाजला गेला पाहिजे. पण तरी सुद्धा आज ही आमची ताई इथं उपमार काय नाव आहे,
अश्विनी अश्विनी.
हरिभक्तीपरायण अश्विनीताई महाराज, मनापासून त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. इतकी गोड थाप पखवाजावरची आहे. कारण असंही महिला कुठल्या क्षेत्रात आता मागे नाही, तो आता एस टीत सुद्धा आम्हीच निम्मे आहे, आहे की नाही? किती आनंद झाला बघा इकडं, वा वा. सगळ्या क्षेत्रात आणि स्त्री शक्तीचं जाज्वल्य प्रतीक म्हणून स्त्री देहामध्ये भगवती जगदंबा वास करते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. मला सांगा, राणे काकांना आणि या मंडळाला मनापासून धन्यवाद देते की इथे सुद्धा आरक्षण आम्हालाच आहे जास्त पहिल्या दिवसापासून, आहे की नाही? परवा ताई होत्या, सुप्रिया ताई होत्या, काल सोनाली ताई होत्या, आणि आज माझ्या भाग्याने आपल्या सगळ्यांचं दर्शन आम्ही घेतोय. हे हे खरं भाग्य आहे, हे हे खरं संचित आहे, पूर्व संचिताचं फळ जर काय असेल तर हे आहे. आणि म्हणून तुम्हाला मला संतांनी आदर्श घालून ठेवलाय की देवानं दिलं ना सुंदर आयुष्य, या पलीकडे काय मागाल? जे वांछिले ते तू दिले. खऱ्या भक्ताची अपेक्षा अशी आहे बरं का, जे वांछिले ते तू दिले कल्पद्रुमा, हे आदिमा हे अंतिमा, या मातीचे आकाश तू, शिशिरात या मधुमास तू, देशी मृता तू अमृता पुरुषोत्तमा, हे आदिमा हे अंतिमा, देणे तुझे तुके शिरी. ऋणात राहावं बरं का देवाच्या, सगळं दिलंय, पायाच्या अगदी डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत अव्यंग देह दिलाय, उत्तम देह दिला. या देहातला एका जरी अवयवात बिघाड झाला तरी डॉक्टरकडे जा, फार पुढचं नाही बोलत, साधी दाढ काढायची म्हणलं तरी दोन हजार आहेत.
हं? बसवायचं अजून पुढचं. एक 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 अवयव सगळ्याचा हिशोब करा. आणि हे सगळं भगवंतांनी तुम्हाला मला एकही रुपया न घेता या अनंत कोटी ब्रह्मांडाचे इतके अनंत उपकार आहेत. आणि या शरीराचं, या देहाचं सार्थक जर कशामध्ये व्हायचं असेल तर आम्हाला भगवंताकडे काय मागायचं हे कळलं पाहिजे. नामदेव महाराज वस्तुपाठ ठेवतात तुमच्या माझ्याकरता. काय मागतात? आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझी या सकळा हरीच्या दासा, माझी या सकळा हरीच्या दासा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. हा अन्वय आहे. कुणाला आकल्प आयुष्य द्यायचंय? हरीच्या दासांच्या कुळांना. कुळ हा समूहवाचक शब्द आहे, समूह अर्थाने. हरीच्या दासांना नाही, त्यांच्या कुळांना अकल्प आयुष्य लाभावं. जशी तुकोबरायांची आजची तेरावी चौदावी पिढी आहे, नाथांची हरिभक्तीपरायण वारकरी संप्रदायातले ज्येष्ठ कीर्तनकार योगीराज महाराज गोसावी नाथांचे तेरावे वंशज आहेत. ही अशी कुळ परंपरा. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझी या सकळा हरीच्या दासा. किती आयुष्य मागितलं? कल्पापर्यंतच. आकल्प. आपण कल्प आपल्याला वर्ष माहिती आहे, महिने माहिती आहेत, युग माहिती आहेत, हां, पण कल्प ही काय भानगड आहे? कल्प हा काय विषय? दाते पंचांग कधीतरी घरी जाऊन उघडून बघा, त्याच्यामध्ये अगदी पहिल्या दोन पानांनंतर, किंवा आपण नेटवर सर्च करा. आता सध्या सगळं सोपं झालंय की नाही? गुगल हातामध्ये आहे. गुगल गुरु म्हणतात लोक त्याला. परवा गुरुपौर्णिमेला गुरुची पूजाच नाही केली, म्हणले आम्ही गुगल गुरुच मानतो. आता बुद्धिमत्तेची दृष्ट काढावी मीठ मोहऱ्यांनी यांच्या. गुरु नकोच म्हणले आम्हाला, गुगल गुरुच आहे, त्याच्यावर काही सर्च करा सगळं मिळतं म्हणाले, सगळं मिळतं. पण काय सर्च करायचं हे सांगायला सुद्धा गुरु लागतो बरं का जीवनामध्ये, काय शोधायचं त्याच्यावरती. त्यावेळी हे सगळं आम्हाला सहज उपलब्ध आहे. कल्पापर्यंतचं काय गणित आहे? आता मला माझ्या प्रश्नांची थोडी थोडी उत्तर द्या. नामदेव महाराजांनी आयुष्य मागितलं कुणाकडे? कुणाकडे? जागे आहेत ना आपण सगळे? नामदेव महाराजांनी आयुष्य मागितलं पांडुरंगाकडे. कुणासाठी मागितलं? हरीच्या दासांसाठी, हरिभक्तांसाठी. कशासाठी मागितलं? कुळापर्यंत, कुळाला, हरीच्या दासांच्या कुळांना आकल्प आयुष्य मिळू दे म्हणाले नामदेव महाराज. आता कल्पाचं गणित जर मांडायचं झालं तर वास्तविक सरासरी कलियुगातलं आयुर्मान काय आहे हो? आम्ही किती वर्ष जगतो? शंभर वर्षाचं गणित आहे. बरं, आता त्यातही अनेक प्रकारची रोगराई आहे. कोरोना काल होते आत्ता नाही, कधी जातील सांगता येत नाही, काळ कधी झडप घालेल सांगता येत नाही, अशी अवस्था. अनेक प्रकारचे रोग आहेत. रासायनिक खतांचं आम्ही सगळे खातोय. आताची पिढी अजून आयुर्मान कमी झाले झाले की नाही? तरी सुद्धा बोनस लाईफ काहींना मिळतं. शंभरी सुद्धा क्रॉस करणारी काही मंडळी आहेत, जुनी माणसं बरं का, आताची नाही पिढी. कारण आता विचार, आहार, उच्चार सगळं बदललंय. त्यामुळे कल्पा शंभरी सुद्धा पार करणं हे कठीण होऊन बसले. सरासरी आयुर्मान शंभर वर्षाचं आहे म्हणाले, त्यातलं सुद्धा पन्नास वर्ष, अर्धा आयुष्य आपण झोपेत घालवतो. राहिले किती?
पण पन्नास वर्ष. त्या पन्नास वर्षामध्ये काय काय करायचं आणि काय काय नाही करायचं, व्यसन कधी करायचं, झोप कधी घ्यायची, हां, बायका पोरं लग्न नोकरी मुलं बाळं हे सगळं कधी करायचं, हे सगळं अवघड होऊन बसलं की नाही. मग असं असा जर हिशोब केला तर शंभर वर्षाच्या आयुष्य मिळणाऱ्या मानवाला नामदेव महाराज पांडुरंगाला म्हणतात कल्पापर्यंतचं आयुष्य दे भगवंता. मला सांगा, कालगणनेमध्ये काळाचं गणित करताना सगळ्यात लहान कुठला काळ असतो घड्याळातला? जागेत का आपण सगळे? घड्याळातला सगळ्यात लहान काळ कुठला आहे? सेकंद, बरोबर ना? सेकंदाचा हिशोब. आता मला उत्तर द्या. साठ सेकंदांचा एक मिनिट, साठ मिनिटांचा एक तास, चोवीस तासांचा एक दिवस, बरोबर. सात दिवसांचा एक आठवडा, सात दिवसांचा एक आठवडा, दोन आठवड्यांचा एक पंधरवडा सुरू होतो, दोन आठवड्यांचा एक पंधरवडा, दोन पंधरवड्यांचा एक महिना, दोन महिन्यांचा एक, संपलं.
पंधरवडा, एक महिना.
<laughs> विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
दोन महि दोन महिन्यांचा एक ऋतू असतो, बरोबर? हां, दोन महिन्यांचा एक ऋतू. ऋतू किती आहेत? ऋतू आपल्याकडे किती आहेत श्रोते हो? आपण सगळे जागे आहात? किती? कोण म्हणतंय तीन? सावधपणे उत्तर द्या. कोण म्हणतंय सहा? तीन जे कोण म्हणतंय ना ते उन्हाळा हिवाळा पावसाळा बहुतेक, नाही का? ते मोसम आहेत, ते ऋतू नाही. हां, सहा ऋतू आहेत आपल्याकडे. हां, आता या सगळ्या मुलांना विचारा, त्यांना शाळेत असतं पाठांतराला, आणि नसेल तरी आपण सांगूया आता त्यांना सहा ऋतू कुठले बाबा. या सहा ऋतूंचा पैकी तीन ऋतूंचं एक आयन असतं. हां, सहा ऋतूंचं एक आयन असं वर्षाला सहा सहा महिने पूर्ण एक वर्ष झालं. दोन आयन, दक्षिणायन आणि उत्तरायण, असं एक वर्ष झालं, एक वर्ष.
उत्तर आहे.
अशी चार लाख बत्तीस हजार वर्ष ज्यावेळी होतात तेव्हा एक कलियुगाचं आयुष्य पूर्ण होतं असं सांगितलंय. कलियुग केवढं मोठं? चार लाख बत्तीस हजार वर्ष होतात त्यावेळी. आठ लाख शहाण्णव हजार वर्ष होतात, आठ लाख चौसष्ट हजार वर्ष होतात त्यावेळी द्वापार युग आहे, बरोबर ना? हां, आमच्या चोपदारांचं पाठ आहे सगळं गणित बरं का, मागे हळूच प्राउंटिंग आहे माझ्यासाठी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बारा लाख शहाण्णव हजार वर्षांचं एक त्रेतायुग आहे आणि पुढे सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्षांचं एक कृतयुग, सत्ययुग म्हणतात. आणि या सगळ्या युगांची, या सगळ्या वर्षांची बेरीज करू आपण, त्यावेळी एक महायुग होतं आणि अशी हजार महायुग होतात तेव्हा एक कल्प होतं. कॅल्सीवर आता करा गणित. नामदेव महाराज म्हणले एक कल्प, कल्पापर्यंतचं आयुष्य तुम्हाला मला आमच्या हरिदासांना दे भगवंता. हे मागणं अवघड आहे, देणारा तेवढ्या ताकदीचा आहे म्हणून मागितलंय त्याच्याकडे. हे कुणाकडेही मागायचं हे मागणं नाहीये बरं का. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा. माझ्या हरिभक्तांना भगवंता आकल्पापर्यंतचं आयुष्य दे. सोपं सांगते, यावत चंद्र दिवा करो ज्याला म्हणतात, या भूमीवर चंद्र सूर्य असे पर्यंत.